बघा मुलांनो, या ठिकाणी आहे ना तीन मुलं त्यांच्या घरामध्ये बसलेली आहेत. बघा, ईशांत, मानस आणि नयन. ठीक आहे. त्याच्यानंतर हा आहिद आहे. आहिदसाठी या ठिकाणी चौथं घर आपल्याला बनवायचं आहे. आहिदसाठी काय करायचं आहे आपल्याला? चौथं घर बनवायचं आहे, पण असं बंद असलं पाहिजे ते. ठीक आहे. हे जसं बंद आहे की नाही तसं हे असं जर ठेवलं तर हे काय राहणार? उघडं राहणार. तुम्हाला तीन काठ्या उचलायच्या आहेत. किती? तीन काठ्या उचलायच्या आहेत आणि आहिदसाठी आपल्याला काय करायचं आहे? एक घर बनवायचं आहे. ठीक आहे. कोणत्याही तीन उचलायच्या, कोणत्याही तीन काड्या तुम्हाला उचलायच्या आहेत. चला, कोण करते पहिले? कोण करते बरं? इथे चौथं घर तयार करायचं आहे आपल्याला आणि चौघं पण चार करत. हां, चला, धनश्री करत आहे. हां, एक उचलली, दोन उचलल्या, तीन उचलली. ठीक आहे. हां, आता नयनला पॅक झाला. ठीक आहे. आता आईसाठी घर बनवत आहे ती चौथं घर. बघा, खूप विचार करते ती. हे खूप महत्वाचं आहे. थोडी बुद्धी आपली चालवा मुलांना, आपलं कॉन्सन्ट्रेशन अशा खेळामुळे वाढत असते.
सर, असं थोडंसं चालतं का?
ठेव तू, आपल्याला चौकोनी घर पाहिजे. ओके, ठेव. ओके, आता याच्यामध्ये आहिदला ठेव. ठेव तिथं आहिदला. झालं का आहिदचं घर पूर्ण? नाही. ओके, आता कोण प्रयत्न करते? ईशांत करत आहे. बरं, तीन काट्या आपल्याला उचलायच्या आहेत. ओके, इथं नयन त्यानं आहिदला बाजूला केलं आणि नयनला ठेवत आहे. हां, एक, दोन, शाबास, तीन. हां, येस. आता यांनी काय केलं? बनवलं आहे, पण या ठिकाणी नयनचं आणि आईचं घर एकच झालं ना?
सर, मी एकदा डबल करू?
नाही का?
डबल करू का?
थांब. आईचं आणि नयनचं घर झालं का इथे पॅक? नाही.
सर.
ओके, आता कोण करताय? कार्तिक. बघूया कार्तिक. शाबास, कार्तिकने तीन उचललेले आहेत.
एकाचा वापर केला कार्तिकने. बघा, चार घर बनवायचे तुम्हाला, चार घर बनतात.
एकदा ट्राय करूया.
यस, दोघ जण पॅक झालेत. आता त्याच्याजवळ एकच राहिलेली आहे. ठेव कार्तिक. बघा, जसे उचलले होते त्यांना तसेच ठेवलेले आहेत. आता कोण करणार आहे? भाग्यश्री. बघ, एक दोन उचलले तिनं आणि तीन उचलले. तीनच उचलायचे आहेत. ओके. यस, आणि तिथे आहिदला ठेव. बघा, फक्त कोणाचं घर बंद आहे? नयनचं. बाकीचे सगळ्यांची घरं ओपन आहेत. बघा, इथे किती उचलायचे आहेत आपल्याला? तीन. ही एक उचलली, दोन उचलल्या, तीन उचलले. उचलले. आता हा बघा, आहेत पॅक झाला. त्याच्यानंतर हे एक इथं ठेवली आणि हे एक इथं ठेवलं आणि ईशांतला या ठिकाणी ठेवली. आले की नाही? बजाव टाली.